27 फेब्रुवारी अमावस्याचे उपाय आणि तोडगे स्त्री पुरुषांसाठी महत्त्वाचे. संध्याकाळी घराच्या ईशान्य कोपऱ्यात गाईच्या तुपाचा दिवा लावा. या दिवशी गौशाळेत जा आणि गायींना एकत्रित चारा द्या आणि काही पैसे गौशाळाला दान करा. यामुळे सर्व प्रकारची संकटे त्वरित दूर होतील आणि जीवनात आनंद, शांती आणि समृद्धीचा मार्ग मोकळा होईल. धनाची देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी संध्याकाळी घराच्या ईशान्य कोपऱ्यात गाईच्या तुपाचा दिवा लावा. दिव्यात कापसाऐवजी लाल धागा वापरा. तसेच दिव्यात थोडे केसर घाला. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्याचा हा एक सोपा मार्ग आहे. अमावस्या हा शनिदेवाचा दिवस देखील मानला जातो, म्हणून या दिवशी त्यांची पूजा करणे महत्त्वाचे आहे. अमावस्याला शनी मंदिरात निळे फुले अर्पण करा. काळे तीळ, काळे अख्खे उडीद, तेल, काजळ आणि काळे कापड अर्पण करा. अमावस्येच्या संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि तुमच्या पूर्वजांचे स्मरण करा. पिंपळाच्या झाडाला 7 वेळा प्रदक्षिणा घाला. थोडे पाणी ठेवा आणि परत या. कापूर जाळल्याने देव आणि पूर्वजांचे पाप दूर होण्यास मदत होते. घरात दररोज सकाळी आणि संध्याकाळच्या प्रार्थनेच्या वेळी कापूर पेटवा. कापूर तुपात बुडवा आणि नंतर तो पेटवा. कालसर्प दोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी सकाळी स्नान केल्यानंतर चांदीच्या नागाची आणि मादी नागाची पूजा करा. एका पांढऱ्या फुलासह ते वाहत्या पाण्यात वाहून टाका. कालसर्प दोषापासून आराम मिळवण्यासाठी हा एक खात्रीशीर उपाय आहे. जर एखादा बेरोजगार व्यक्तीने अमावस्येच्या रात्री हे उपाय केले तर त्याला नक्कीच रोजगार मिळेल. यासाठी सकाळी एक लिंबू स्वच्छ करून तुमच्या घराच्या मंदिरात ठेवा. नंतर रात्री ते बेरोजगार व्यक्तीच्या डोक्यावरून 7 वेळा काढा आणि त्याचे 4 समान भाग करा. मग एका चौरस्त्यावर जा आणि ते चारही दिशांना फेकून द्या. या उपायामुळे बेरोजगार व्यक्तीला फायदा होण्याची शक्यता निर्माण होते. ज्यांच्याकडे कालसर्प दोष आहे त्यांनी अमावस्येच्या दिवशी त्यांच्या घरात चांगल्या पंडिताकडून शिवपूजा आणि हवन करून घ्यावे. अमावस्येच्या रात्री वाहत्या नदीच्या पाण्यात लाल 5 फुले आणि 5 जळते दिवे ठेवा. या उपायाने आर्थिक लाभ मिळण्याची दाट शक्यता आहे. अमावस्येच्या रात्री जर तुम्ही काळ्या कुत्र्याला तेल लावलेली भाकरी खायला दिली आणि कुत्रा त्याच वेळी ती भाकरी खातो तर त्या उपायाने तुमचे सर्व शत्रू त्याच क्षणापासून शांत होऊ लागतील.
या दिवशी दारू आणि इतर मादक पदार्थांपासून दूर राहावे. त्यांचे सेवन केल्याने तुमच्या शरीरावरही आणि भविष्यावरही विपरीत परिणाम होऊ शकतात. जर कोणी बराच काळ आजारी असेल किंवा सतत एखाद्या आजाराने ग्रस्त असेल तर अमावस्येच्या संध्याकाळी त्याने घातलेल्या कपड्यापासून म्हणजेच कपड्यामधून एक धागा काढा आणि तो कापसात मिसळा आणि वात बनवा. तुमच्या जवळच्या कोणत्याही हनुमान मंदिरात मातीच्या दिव्यात ह्या वातीचा दिवा लावा. तिथे बसून हनुमान चालीसा पठण करा आणि रुग्णाचे बरे होण्यासाठी प्रार्थना करा. काही दिवसातच तुम्हाला त्याचा परिणाम दिसेल आणि रुग्ण हळूहळू बरा होऊ लागेल. तुम्ही हे सकाळी ब्रह्ममुहूर्तावर आंघोळ केल्यानंतर देखील करू शकता, पण ते कधीही करा. फक्त लक्षात ठेवा की अमावस्येला ते केल्यानंतर सलग 7 मंगळवार आणि शनिवारी तीच प्रक्रिया पुन्हा करा. शास्त्रानुसार सुपारी सर्व देवतांना प्रिय आहे आणि ती गणपतीचे एक रूप देखील मानली जाते, म्हणून सर्व प्रकारच्या पूजेमध्ये सुपारीचा वापर केला जातो. त्यासोबतच अनेक प्रकारचे शास्त्रीय प्रयोग देखील केले जातात. आपण येथे ज्या सुपारीचे वर्णन करत आहोत त्याचा वापर कोणताही शुभ मुहूर्तावर करता येतो, परंतु अमावस्येच्या रात्री केल्यास ते आणखी चांगले आहे. सुपारीला नाण्यासोबत दोरी बांधा आणि ती पिंपळाच्या झाडाखाली ठेवा. त्याच पिंपळाचे झाडाचे एक पान तोडा आणि घरी परत या. हे पान गंगाजलाने शुद्ध करा आणि तुमच्या तिजोरीत किंवा लक्ष्मीच्या चित्रासमोर ठेवा. हे करताना देवी लक्ष्मीला प्रार्थना करा की तुम्ही आणि तुमच्या कुटुंबाचे नेहमीच आशीर्वाद राहावेत. यामुळे तुमच्यावर देवी लक्ष्मीचा आशीर्वाद नक्कीच येईल आणि तुम्हाला दिसेल की प्रत्येक प्रकारची समस्या स्वतःहून दूर होत आहे. हा उपाय करताना सुपारी कुठूनही तुटलेली किंवा तुटलेली नसावी याची विशेष काळजी घ्या. याशिवाय पूजेसाठी वापरली जाणारी सुपारी ही सामान्यतः सुपारीसोबत वापरल्या जाणाऱ्या सुपारीपेक्षा वेगळी असते. ते त्यापेक्षा आकाराने लहान आहे, म्हणून सुपारी घेताना हे लक्षात ठेवा. अमावस्येच्या दिवशी स्नान आणि दान धर्माला खूप महत्त्व आहे. या दिवशी अन्न, वस्त्र, गाय आणि शक्य असल्यास सोने दान केल्याने खूप शुभ फळे मिळतात. अमावस्येच्या दिवशी गरीब आणि भुकेल्या लोकांना जेवण दिल्याने शुभ फळे मिळतात आणि दुःख आणि कष्ट दूर होतात.
कालसर्प दोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी अमावस्येच्या दिवशी स्नान करा आणि ध्यान करा आणि योग्य पंडिताकडून विधीनुसार पूजा करा. कालसर्प दोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी चांदीच्या नागाची पूजा करा आणि तो वाहत्या पाण्यात प्रवाहित करा. अमावस्येच्या दिवशी अनेक गोष्टी करण्यास मनाई आहे. अमावस्येच्या दिवशी कोणत्याही प्रकारच्या नशा इत्यादीपासून पूर्णपणे दूर राहावे. ह्या दिवशी चुकूनही मांस मद्य सेवन करू नका. अमावस्येच्या दिवशी वेगाने गाडी चालवू नका आणि कोणाशीही वाद घालू नका. अमावस्येच्या दिवशी तुळशीची पाने आणि बेलपत्र तोडू नयेत. सनातन धर्मात ब्रह्ममुहूर्त हा स्नान आणि दान करण्यासाठी सर्वोत्तम काळ मानला जातो. माघ अमावस्येच्या दिवसाचा ब्रह्ममुहूर्त पहाटे 5:08 ते पहाटे 5:58 पर्यंत असतो आणि 50 मिनिटाचा असतो. ह्या काळात ह्या पवित्र नदीत स्नान करणे शुभ आहे. तर्पणासाठी अमावस्या तिथी सकाळी 8:54 वाजता सुरू होते आणि सकाळी 11 वाजता संपते. कुश, पाणी, काळे तीळ आणि पांढऱ्या फुलांनी पितरांना अर्पण करण्यासाठी वापरले जाते. अमावस्येच्या दिवशी तुमच्या पूर्वजांसाठी तर्पण आणि श्राद्धविधी केल्याने तुम्हाला तुमच्या पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात. तुम्हाला तुमच्या मुलांसाठी सुख, संपत्ती, समृद्धी, आनंद आणि शांती आणि समृद्धी मिळते. ज्या लोकांना पितृदोष आहे त्यांनी अमावस्येच्या दिवशी पवित्र स्नान करावे आणि दान करावे, तर्पण करावे. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका.